नेहा लहानपणापासूनच हुशार, दिसायला गोरीपान, सुंदर होती. अभ्यासात खूप हुशार असलेल्या नेहाला शिकण्याची जिद्द होती. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे भरपूर पैसे कमवून घरच्यांना सुखी करणे हा एकच मानस होता तिचा. आईसोबत लहान बहीणही लोकांच्या घरची धुणी भांडी करायची. लोकांच्या घरी जाऊन आपली आई आई आणि छोटी बहीण हे काम करत होत्या हे नेहाला आवडत नव्हते. नेहा शिक्षणासाठी बाहेरगावी असल्याने दर महिन्याला तिची आई तिला कसेबसे होतील तेवढे पैसे पाठवायची. ग्रॅज्युएशननंतर घरच्या आर्थिक घरच्यांना आर्थिकदृष्ट्या कशा प्रकारे मदत करता येईल या विचारात असतानाच तिची नजर नोटीस बोर्डवर असलेल्या एका कागदावर पडली. Hurry up change your dreams असं काहीतरी लिहिलेलं दिसलं. तो कागद एका लघुपटाच्या ऑडिशनची नोटीस असल्याचे तिच्या लक्षात आले. हा कागद आपल्या कामाचा नाही असा विचार करत ती पुढे जायला निघणार तेवढ्यात तिची नजर शेवटच्या ओळीवर जाते. निवड झालेल्या कलाकारांना आकर्षक मानधन दिले जाईल. हे सर्व बघून तिच्या डोक्यात एक चक्र चालू होते. प्रयत्न करायला काय हरकत आहे असा ती विचार करत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व मुली मेकअप करून ऑडिटोरियम हॉलमध्ये जमल्या. एक जण एक एक जण पुढे येऊन आपली ओळख करून देऊ लागल्या. बाकीच्या मुलींसोबत नेहाने ही जमेल तशी पण संपूर्ण आत्मविश्वासाने ॲक्टिंग केली. जवळजवळ शंभर मुलींचे ऑडिशन झाल्यावर दोन तासांनी सिलेक्टेड मुलींची नावे बोर्डवर लागली. आपण सिलेक्ट होणार नाही याची खात्री मनात बाळगून नेहा परत जाण्यासाठी निघाली तेवढ्यात तिच्या एका मैत्रिणीने तिला ओरडून सांगितले की तू सिलेक्ट झाली आहेस. रूमकडे जाण्यासाठी वळलेली नेहा आश्चर्याने लिस्ट पाहण्यासाठी नोटीस बोर्डच्या दिशेने धावू लागली. लिस्टमधील तिच्या नावाच्या स्वरूपात तिला तिची पहिली कमाई दिसू लागली. दुसऱ्या दिवशी नेहा त्या निर्मात्याला भेटायला गेल्यावर प्रशांतने तिला स्क्रिप्ट वाचायला दिली. तिला ती स्क्रिप्ट आवडली. नेहा नव्यानेच सर्व काही अनुभवत असल्यामुळे ती खूप खुश होती. प्रशांतने नेहाला शूटिंग कधी, कुठे आणि किती टप्प्यात होणार याची माहिती सांगितली. लघुपटाची निर्मिती सुरू झाली. प्रशांतच्या सल्ल्याने नेहा तिच्या ॲक्टिंगमध्ये सुधारणा करू लागली. मिळणाऱ्या मानधनातून तिचे काही दिवस तरी सुखात जाणार होते. नेहा या क्षेत्रात आता नेहाला या क्षेत्रात आता रुची वाटू लागल्या असल्यामुळे ह्या क्षेत्रात जीव ओतून काम करायचं असं तिने ठरवलं होतं. लघुपटानंतर नेहाला काही छोट्या मोठ्या संधी मिळाल्या, पण या क्षेत्रातील कमी अनुभवामुळे तिला म्हणावे तसे काम मिळत नव्हते आणि त्याच्या त्याचबरोबर तिला आर्थिक चणचणही भासू लागली. काम नसल्यामुळे नोकरीच्या शोधात ती होती. पैशामुळे आई आईचे घरकाम वाढले आणि बहिणीच्या शिक्षणाबाबतीतही अनिश्चितता दिसू लागली. पुढे काय करायचे हा विचार चालू असतानाच यावेळी तिने तिला एका सि सिरियलसाठी विचारले. त्याच संदर्भात त्याने तिला चर्चेसाठी घरी यायला सांगितले. नेहाने लगेच होकार दिला. सि सिरियलच्या बातमीने ती खुश होती, पण शंकेची पाल मनात डोक्यात चुकचुकली ती म्हणजे त्याने घरी का बोलावले? ह्याआधी त्याने कधीच चर्चेसाठी घर निवडले नव्हते. नेहा प्रशांतच्या इमारतीच्या खाली उभी होती. गावाकडे राहणाऱ्या नेहाने कधीच एवढे मोठे प्रशस्त आणि हवेशीर घर जवळून बघितले नव्हते. भोवतालचा परिसर न्याहाळत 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 नेहा एकदाची दरवाजासमोर पोचली. केस केस आणि खांद्यावरची ओढणी नीट करतच एक मोठा श्वास ओढून तिने दरवाजावरची बेल वाजवली. हसत हसत प्रशांत आणि मेघनाने तिचे स्वागत केले. त्यांनी तिच्या पहिल्या लघुकथेच्या आठवणींना उजाळा देत चहापाणी घेत बराच वेळ गप्पागोष्टी केल्या. नेहा आता बऱ्यापैकी बोलती झालेली त्यांना वाटत होती. मनात संकोच न ठेवताच ठेवताच ने मेघनाने नेहाकडे बघत तिला सांगू लागली, मूल होणं हे स्त्रीच्या जन्माचं सार्थक मानलं जातं. मातृत्व हे देवानं प्रत्येक स्त्रीला दिलेली एक अनमोल देणगी आहे. आई होणे हे स्त्रीच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग असतो. आई होत असताना तिच्यामध्ये शारीरिक, मानसिक बदल होत असतात. मातृत्व म्हणजे स्त्रीचा पुनर्जन्मच असतो. आपल्याच हाडामासाचा गोळा आपल्या हातात येतो आणि तिला आकाशही ठेंगणं वाटू लागते. जर एखाद्या बाईला मूल होत नसेल तर आपला समाज तिला एक वाळीत टाकतो किंवा पांढऱ्या पायाची म्हणून तिची अवहेलना करतो. कधी वारंवार होणारे गर्भपात पचवून तर कधी वंशाचा दिवा पेटेपर्यंत एका पाठोपाठ मुलींना जन्म देत राहते. आजवर हृदयात दाबून ठेवलेली आईची माया आणि समाजाने स्त्रीजातीवर केलेले घात मेघनाच्या शब्दातून बाहेर पडत होते. तिचे लग्न होऊन सहा वर्ष झाले होते, पण त्यांना मूल बाळ होत नव्हते. सर्व टेस्ट करून झाल्या होत्या. एक उत्तम पर्याय म्हणजे त्या दोघांना बाळाची जाणीव नेहमीच भासत होती. त्या भावनेने दोघेही कासावीस होत होते. एकमेकांना घट्ट मिठी मारून रडण्यापलीकडे ते काहीच करू शकत नव्हते. त्यांनी बाळ दत्तक घ्यायचा विचार केला होता, पण काही कारणाने ते शक्य झाले नव्हते. त्यांना नेहाच नेहाच एकमेव आधार दिसत होती. नेहाला संपर्क करण्यापूर्वी त्यांनी तिची सर्व माहिती काढून ठेवली होती. सर्व गोष्टी ह्या गुलदस्त्यात राहतील अशी हमी देखील त्यांनी नेहाला दिली. डॉक्टरच्या सल्ल्यानुसार आपण हे सर्व करणार आहोत. पोटाच्या खळगी भरायला न नवीन काम मिळेल, गरज भासेल अशा विचारात नेहा प्रशांतच्या घरी गेली होती. पण क्षणार्धात तिच्या स्वप्नांचा चुराडा झाला होता. मेघना आणि प्रशांत तिच्याकडून एका बाळाची अपेक्षा करत होते. हा सर्व काय प्रकार आहे हे तिला समजण्याच्या पलीकडचे होते. तापलेल्या शे शिरासारखे तिचे शरीर गरम झाले होते. डोकं भनभन करू लागले होते. सोफ्यावर बसलेली नेहा डोळे विस्फारून कपाळावर आठ्या आणून आश्चर्य प्रश्नार्थक मुद्रेने प्रशांतकडे बघू लागली. त्यामुळे तिचा प्रचंड संताप होत होता. जा जाणाऱ्या नेहाला मेघना शांतपणे आणि धीराने बोलली की विचार करून तुझं उत्तर सांग. मेघना वळून बघण्याची तसदी देखील न घेता घराबाहेर पडली. जाणाऱ्या जाणाऱ्या अपेक्षांना खिन्नपणे बघण्याशिवाय मेघना आणि प्रशांतकडे काहीच शिल्लक नव्हते. रूमवर यायला तिला उशीर झाला होता. कुणाशीही काही न बोलता फ्रेश होऊन ती बेडजवळ असलेल्या खिडकीजवळ उभी होती. तिचं सगळं अवसान गळून पडलं होतं. ती भयान शांतता आणि शांतता तिला खायला उठली होती. रात्रीच्या अंधारात रस्त्यावर मिणमिणत्या दिव्याखाली किड्यासारखी वळवळ करणारी माणसं तिला दिसत होती. जवळच असलेल्या मंदिरात देवसुद्धा झोपी गेला असावा असं तिला भासत होते. तिला खूप एकटं वाटत होते. आईच्या कुशीत डोकं घालून खूप रडावंसं वाटत होतं. तिने आलेला आवंढा गिळला आणि बेडवर पाठ टाकली. रातकिडे किरकिर करायला लागली होती. आभाळ गच्च चांदण्याने भरलं होतं आणि ढगासोबत त्या चंद्राचा लपंडाव चालू होता. ती आता शांत डोक्याने मेघना मेघनाने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर विचार करत होती. यामध्ये तिला फक्त पैसे दिसत होते आणि तिच्या आई आणि बहिणीला सर्व कष्टातून मुक्त करणार होते. नेहा नेहाला काही केल्या झोप लागत नव्हती. तिच्या चांदण्याने भरलेल्या काळ्या ढगात आई, बहीण आणि मेघनाचा चेहरा दिसत होता. ती तशी बेचैन झाली. मध्यरात्री सारखी कूस मध्यरात्रीपर्यंत सारखी कूस बदलत होती. घरच्यांसाठी बघितलेले स्वप्न, त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी नेहा तयार झाली. म्हणूनच सकाळी उठल्यावर तिने मेघनाला कॉल केला आणि विचारले की हे सर्व माझ्यामुळेच कसं काय शक्य होईल? काही दिवसांनी शूटिंग संपल्यावर ते दोघेही तिच्या फॅमिली डॉक्टरकडे परत गेले. प्रशांतने डॉक्टरला सर्व पूर्वकल्पना दिली होती. डॉक्टरसोबत औपचारिक बोलणे झाल्यावर त्यांनी थेट विषयाला हात घातला. मेघना आणि प्रशांतने निवडलेला पर्याय म्हणजे सरोगसी. मराठीमध्ये त्याला माता, पर्यायी माता किंवा पोशिंदा असे म्हटले जाते. तर ज्या स्त्रीला जन्मजात गर्भाशय नसते, गर्भ तयार होण्यास अडचणी किंवा एखादे आजारपण, स्त्रीला प्रसूतीदरम्यान जीवाला उद्भवणारा धोका, हृदयरोग, किडनीच्या आजारामुळे महिलेच्या प्रसूती अडचणी येण्याची शक्यता असल्यास अशा सर्व परिस्थितीत डॉक्टर त्यांना सरोगसीचा पर्याय सुचवतात. सरोगसीचे दोन प्रकार असतात. एक ट्रॅ ट्रॅडिशनल सरोगसी म्हणजे जोडप्यातील पुरुषाच्या शुक्राणू पर्यायी मातेच्या बीजांडाशी मिलन घडवून आणून ते त्यात महिलेच्या गर्भाशय गर्भाशयात ठेवले जातात. तर दुसरं म्हणजे गेस्टेशन सरोगसीमध्ये जोडप्यातील स्त्रीचं बीजांड आणि पुरुषाच्या शुक्राणूचं प्रयोगशाळेत मिलन घडवून आणलं जातं आणि तो गर्भ दुसऱ्या महिलेच्या गर्भाशयात ठेवला जातो. तिच्या शरीरात तो गर्भ रुजला की नऊ महिन्याच्या काळानंतर मूल जन्माला येतं आणि त्याचा मोबदला त्या तिला देऊ केला जातो. डॉक्टर जे काही सांगत होते त्याबद्दल तिला आता थोडे थोडे उमगू लागले होते. ते दोघेही आता आपापल्या वाटेने निघाले. मेघना आणि प्रशांत हे आता नेहाच्या कॉलची वाट बघत होते. रूमवर आल्यावर चहा घेत खिडकीच्या बाहेर डोकावू लागली. डॉक्टरचा एक एक शब्द तिला आठवत होता. हा पर्याय निवडणे तिच्यासाठी खूप अवघड होते. नेहाने नेहाचे अजून लग्न झाले नव्हते. कुमारी माता हे ऐकल्यावर तिच्यासोबत कोण लग्न करायला तयार होणे म्हणजे तिचं नशीबच. उराशी मोठी स्वप्न बाळगून नेहा शहरात आली होती. व्यसनी बापाच्या कचाट्यातून आई आणि बहिणीला तिला सोडवून आणायचे होते. शहरातील गमतीजमती तिला त्या दोघींसोबत बघायच्या होत्या. इज्जतीने कमावलेल्या चार पैशातून आईची आईला तिला साडी घ्यायची होती. तिच्या मनात अपराधीपणाची भावना जन्माला येत होती. त्या वेगात तिने फोन हातात घेतला. मेघनाला कॉल करून सांगितले, मी ह्या कामासाठी तयार नाही. पण नेहाची हिंमत झाली नाही. नेहाने फोन बेडवर फेकून दिला. परिस्थितीला समोर तिला झुकावे लागणार होते. कोणत्याही स्त्री पुरुषाचा अंश आपल्या गर्भात नऊ महिने वाढवणे ही छोटी गोष्ट नाही. एखाद्या स्त्रीला तो आनंद त्या परिस्थितीमध्ये होत असतो, तो आनंद इथे कुठे येणार? बाळाला आपल्या बाळाची स्वप्न रंगवत ती स्त्री भविष्यामध्ये जाते, बाळाची कल्पना करते, मूल कसं दिसेल आणि त्याच्या त्याच्याबरोबर शरीरामध्ये होत असताना एक रोमांच उठणे, असह्य वेदना ही हसत हसत सहन करत असते. हे फक्त तिच्या येणाऱ्या बाळासाठी. जन्माला आलेल्या बाळाला ती कुठे ठेवू आणि कुठे नको असे करत असते, त्याचं लाड कौतुक करत असते. ती अजिबात थकत नाही. पण नेहाच्या केसमध्ये ह्या सर्व भावनिक कल्पनांना काहीच जागा नव्हती. पर्यायी मातृत्वासाठी त्या बाईला मानसिक, शारीरिक, मुख्य म्हणजे सामाजिक पैलूतून जावे लागते. जास्त विचार न करता नेहाने शेवटी मेघनाला होकार कळवला. तिला हे पटत नसून देखील तिने आपली शरीरा शरीराची तयारी दर्शवली. शूटिंगच्या कामासाठी काही दिवस तरी बाहेर जावे लागणार, काही काळजी करू नकोस असे तिने आईला सांगितले. एका मोठ्या चिंतेतून ती बाहेर पडली होती. घरच्या सुखाचा घरच्यांच्या सुखासाठी तिला काहीच सुच दिसत नव्हते. पर्यायी मातेच्या रक्ताची तपासणी, एड्स तपासणी, तिला इतर काही आजार आहेत का हे सगळं पडताळलं जातं. या शारीरिक तपासणीबरोबरच तिला काउन्सिलिंगही होतं. ती सरोगसी शारीरिक तसं मानसिकदृष्ट्या फिट आहे यातून स्पष्ट झाल्यावर गर्भ सोडला जातो. आयुष्यात कधीही रुग्णालयाची पायरी नेहाने चढली नव्हती. साधं कधी सर्दी ताप आला तरी घरगुती उपचारावर ती बरी व्हायची. पण मेघनासोबत नेहाच्या नेहाच्या रुग्णालयातील वाऱ्या सुरू होत्या. नेहाच्याही त्या चाचण्या चालू होत्या. इंजेक्शन देण्यासाठी डॉक्टरांनी सुई काढली आणि नेहाला घाम फुटला आणि ती रडायला आली. घाबरून नेहाने मेघनाचा हात घट्ट पकडला. मेघना बहिणीच्या मायेने तिच्या पाठीवरून हात फिरवत होती, तिला धीर देत होती. सततच्या तपासण्या व गोळ्या घेत असताना नेहा शारीरिकरित्या दमून जायची, तेव्हा मेघनाला सतत तिच्यासोबत राहून तिला आधार द्यायची. नेहाने सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आले होते. डॉक्टरांच्या डॉक्टरांच्या देखरेखीखाली नेहा होती. डॉक्टरांनी ठरवलेल्या दिवशी तिचे ते तिघे रुग्णालयात दाखल झाले. फलित झालेल्या बीजांडाचे तिच्या गर्भाशयात प्रत्यारोपण झाले होते. मान तिची मानसिक अवस्था मेघनाला समजत होती. नेहाला वाटले तितके सोपे नव्हते सर्व. मेघना मनातून घाबरली होती. आज परत एकदा तिने नेहाला डॉक्टरकडे जायचे घेऊन जायचे होते. ती मनोमन देवाचा धावा करत होती. व गर्भ पूर्ण नेहाच्या गर्भाशयात रुजला की नाही हे बघण्यासाठी प्रेग्नन्सी टेस्ट करायची होती. नॉर्मल रिपोर्ट्स बघून मेघनाने मोठा सुस्कारा सोडला. नेहा आणि मेघना आता प्र प्रत्येक दीड महिन्याला महिन्याच्या अंतराने सोनोग्राफी तपासण्या करण्यासाठी जाऊ लागल्या. नेहाच्या शरीरात आक आका शरीराचा आकार बदलत चालला होता. तिच्या पोटात काहीतरी असल्याचा अनुभव तिला येत होता. कधी कधी मेघना तिच्या पोटावरून हात फिरवत बाळाला बाळाचा स्पर्श अनुभवत होती.
नेहाला मात्र कधी एकदा या सर्वातून तिची मुक्तता होते असे वाटायचं. त्यानंतर काही महिन्यामध्ये तिने एका गोंडस अशा मुलीला जन्म दिला. मेघना आणि प्रशांतला जग जिंकल्यासारखं वाटू लागलं. नेहाने बाळाला ती त्याच्या हात त्यांच्या हाती सोपवले. नेहाच्या एका होकारामुळे त्यांच्या आयुष्यात एक सोनेरी किरण आले होते. ठरल्याप्रमाणे त्यांनी तिला पैसे दिले. एवढे पैसे दिले की क तिला कमवायला कितीतरी वर्ष गेले असते. एक भाड्याचं घर तिने घेतले. एकट्या असलेल्या आपल्या आईला आणि बहिणीला तिने आपल्याकडे बोलवले. नेहा आता घरीच होती. आई आणि बहिणीला शहरात बोलवून घेतल्यामुळे त्याची जबाबदारी वाढले वाढलेली. त्यामुळे तिला आता काम हवे होते. तिच्या कामात प्र बराच वेळ खंड पडल्यामुळे कामाचा ओघही कमी झालेला. तिच्याकडे असलेले पैसेही संपत आले होते. प्रशांतच्या बहिणीला बाळाबद्दल माहिती होते. तिच्या बहिणीला बहिणीच्या ओळखीतली एका बाईला बाळ हवे बाळ होत नव्हते म्हणून तिने नेहाबद्दल तिच्या भावाला विचारले. ती बाई तिला अगदी आधीपेक्षा जास्त पैसे द्यायला तयार होती. प्रशांतने नेहाला परत विचारले. नेहा तेव्हा नेहा कुणाचेही कोणतेही ओढाताण ओढेवेढे न घेता तयार झाली. पण त्या बाईची एक अट होती की नेहाने तिच्या घरी राहायचे. नेहाने विचार केला की पैसे मिळत आहेत तर काय हरकत आहे तिच्या घरी राहायला. परत एकदा नेहाने शूटिंगचं कारण पुढे केलं. तिचं सामान घेऊन त्या बाईकडे राहायला गेली. दिवस जात होते. नेहा नेहाला ती बाई रोज कीर्तन ऐकायला घेऊन जायची. नेहाला ते मुळीच आवडत नव्हते आणि त्याची तिला सवयसुद्धा नव्हती. तिला त्या बाईचा खूप राग यायचा. मूड नसतानाही नेहा रोज जाऊन बसू लागली. नेहाच्याही नकळत तिच्यात आता बदल होत होते. कीर्तनावरून आल्यावर ती पोटात असलेल्या बाळासोबत गप्पा मारू लागली. मागचा एक अनुभव असला तरी यावेळेस प्रेग्ने यावेळेसची प्रेग्नेन्सी तिला काहीतरी वेगळंच भासू लागली. यावेळी पैशाची जागा मात्र मायेने, वात्सल्याने, मातृत्वाने घेतली होती. आता तिला पैशापेक्षाही आई पण जास्त मोलाचं वाटू लागलं. आई होणं म्हणजे काय असते नेहाला आता मेघनाच्या शब्दात सूर गवसला होता. दिवसागणिक बाळाचं आणि तिचं नातं वरचेवर बोलकं होऊ लागलं. नेहा आता आपणहून कीर्तन भजनाला जाऊ लागली. सर्व काही ठरलेलं असतानाही नेहा पोटातल्या बाळासोबत गुंतत चालली होती. देवासमोर नेहा उभी असायची तेव्हा तिच्या डोळ्यात डोळ्याच्या कडा ओल्या होत असत. पण त्या दोघांमध्ये तिला त्या बाईची अडचण वाटत होती. बाळाशी जोडलेल्या जोडल्या गेलेल्या नात्यामुळे कधीकधी तिला वाटत होते की हे बाळ माझं आहे, मी का कोणाला देऊ? कुणाचीही कुणा कुणाशीच काही देणे घेणे नसल्यासारखी नेहा आता वेड्यासारखी तासनतास बाळासोबत गप्पा मारायची. काही दिवसांनी एका बाळा जळजळीत सत्याला तिला सामोरे जायचे होते. या गोष्टीला गोष्टीचा जणू तिला विसरच पडला होता. असं अस एक असे सत्य की विज्ञानाच्या युगात केलेल्या केल्या गेलेल्या प्रयोगामध्ये तिच्या भावनांची राखरांगोळी होणार होती. अखेरीस तो दिवस आला. नेहाने एका गुटगुटीत मुलाला जन्म दिला होता. बा माझं बाळ करीत करीत ती बेशुद्ध पडली होती. शुद्धीवर आल्यावर नेहाने बाळाला डोळ्यात साठवून घेतले. काळजात तर दगड ठेवून त्या बाळाला बाईच्या त्या बाईच्या हाती सोपवले. पण त्या घरातून तिचा पाय निघत नव्हता. बाळाच्या रडण्याचा आवाज तिला कासा कावराबावरा करून सोडत होता. त्या बाईला कळकळीची विनंती करून नेहाने तिथेच काही दिवस राहण्याची अनुमती मिळवली. बा बाळाला पळवून नेण्याचा तिचा पळून घेऊन जाण्याचा तिच्या तिचा प्लॅन होता. पैशाची भरलेली बॅग तिने बाळाच्या झोप झोपाळ्याजवळ कधीच ठेवून दिली होती आणि काळोख्या रात्री त्या बाळाला घेऊन घराबाहेर पडली. काही अंतर चालत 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 आल्यावर नेहा भानावर आली, आपण हे काय करत आहोत? आज माझ्यामुळे कुणाला तरी आई होण्याचं सुख मिळत आहे आणि मी तेच ओरबडून घेण्याचा प्रयत्न करत आहे. भानावर आलेल्या नेहाने मागे वळून पाहिले तर घरापासून ती खूप दूर चालत आली होती हे तिच्या लक्षात आले. बाळाकडे परत तिचे बाळाकडे परत डोळे भरून बघत ती भ भरभर बाळाचे मुके घेत असताना पावसाच्या थेंबांमध्ये अश्रूला वाट मोकळी करून दिली. त्या त्याच पावलांनी ती घरी आली. तिच्या कुशीत झोपलेल्या बाळाला तिने अलगद झोपाळ्यात ठेवले. परत एकदा बाळाला तिने डोळे भरून बघितले आणि मुसळधार पावसात झपझप पावले टाकीत तिने आपला मार्ग निवडला. नेहासारख्या अनेक मुली बायका आर्थिक आर्थिकदृष्ट्या सक्षम, स्वावलंबी नसल्यामुळे, गोरगरीब आणि परिस्थितीने गांजलेल्या असल्यामुळे या महिला सरोगसीसाठी नाईलाजाने तयार होतात. सरोगसीनंतरच्या दुष्परिणामांना दुष्परिणामांना तिलाच चार हात करावे लागतात. यात नैसर्गिक काहीच नसल्यामुळे मातेला या मोठ्या दिव्यातून जावे लागते. सरोगसीसाठी गरजू महिलांना तयार केले जाते. तिच्या होणाऱ्या बाळा पैशावर संपूर्ण तिला मिळणाऱ्या पैशावर संपूर्ण कुटुंब पोसले जाते. या सर्व गा गुंत्यामध्ये कधीकधी ती बाई त्या बाळावर आपला हक्कही दाखवू लागते. क काही माता पोटातील बाळासोबत भावनिकरित्या नकळत बांधल्या जातात. अशा मातेला ते बाळ दुसऱ्याच्या हाती सोपवताना अपार यातनांना सामोरे जावे लागते. नेहाची कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल thank you so much. मनापासून खूप खूप धन्यवाद.